नमस्ते मित्र हो, मी डॉक्टर आशिष गुरव. आज मी माजनाळ या गावात आहे. आज आमचे मित्र कृष्णात गुरव सर यांच्या शेतामध्ये आहे. त्यांनी आपले एनरूटचे प्रॉडक्ट्स या सगळ्या शेतासाठी वापरले आहेत भातासाठी आणि त्यांना जो काही रिझल्ट आलेला आहे आपण तो त्यांच्या तोंडूनच ऐकूया. अजून एक गोष्ट सांगण्यासारखी आहे, ती म्हणजे हे भात 11 दिवस पाण्याखाली होते तरी देखील इतका चांगला रिझल्ट आलेला आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृष्णात गुरव, राहणार माजनाळ, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर येथील शेतकरी. मी एनरुट्स हॉरिझन प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे ॲग्रीग्रो हे प्रोडक्ट आपण पाहू शकताय. या भात शेतीवरती त्याची फवारणी घेतलेली आहे 22/8/2024 रोजी आणि आज 22/9/2024, जवळजवळ एक महिना झालेला आहे आणि हा एक महिन्याचा रिझल्ट आपण प्रत्यक्ष पाहू शकताय. अगणित याचा रिझल्ट आलेला आहे आणि जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. याची काळोखी आणि याचे जे फुटवे आहेत ते आपण बघू शकताय, प्रत्यक्ष बघू शकताय. हा लाईव्ह व्हिडिओ आहे आणि कंपनीचे जे प्रोडक्ट आहे ते एकदम जबरदस्त आहे. अजूनपर्यंत मला असा कुठंच रिझल्ट मिळाला नव्हता. मला प्रयोग करायचे, नवीन नवीन शेतीमध्ये प्रयोग करायची सवय आहे आणि माझा प्रयोग यशस्वी झाल्याशिवाय मी कुणालाच सांगत नाही आणि हा मला जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. आपण आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय आणि आपणही विषमुक्त शेतीकडे वळूया हा संकल्प करून एनरुट्स हॉरिझन प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे ॲग्रीग्रो कार्बन सॉईल आणि इतर प्रोडक्ट आपण वापरून आपण भारत विषमुक्त शेती करूया. धन्यवाद. आता तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे व्हिडिओच्या माध्यमातून फुटवे, आता फुटव्यांची संख्या ही 17 आहे. आता तुम्हाला मी मोजून दाखवतो फुटवे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19 फुटवे आहेत, 19.
पहा मित्रांनो, जबरदस्त फुटवे निघालेले आहेत आणि या माध्यमातून उंची पण वाढलेली आहे सगळ्या भाताची आणि यातूनच आपलं उत्पन्न निश्चितपणे वाढणार आहे.
आणि उंची सुद्धा जबरदस्त आहे. हा प्लॉट जे आहे त्या एकाच वेळी आम्ही रोप लागण केलेली होती आणि आपण पहिला व्हिडिओ पाहिला असेल आणि हा दुसरा आपण व्हिडिओ करतोय आणि याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये या दोन्हीमध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो ते तुम्ही नक्की सांगा. आणि मी आता तुम्हाला सांगतोय की याच्यामध्ये जो फरक आहे, ह्याची उंची वाढलेली नाही. आपण बघू शकता ही उंची हिची ही माझ्या गुडघ्या एवढीच आहे आणि माझ्या इथं ही कमरे एवढी होती. याला फुटवे पण आहेत, फुटवे नाही असे नाहीत, पण आपल्याकडे जे फुटवे होते तसे इथे फुटव्यांची संख्या नाही आहे. इथे पण फुटवे आहेत, एक 10-12 फुटवे आहेत आणि काळोखी बऱ्यापैकी आहे. आणि हे आता भात माझ्या आधीच पोसवायला लागलेलं आहे, बाहेर पडलेला आहे.
कृष्णात गुरव सरने आपल्याला खूप छान माहिती दिलेली आहे. धन्यवाद sir. Thank you, thank you, thank you.